नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Doctor Sarvepalli Radhakrishnan. Doctor Sarvepalli Radhakrishnan यांचा जन्म पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी तिरुत्तनी, तामिळनाडू येथे झाला. त्यांनी मद्रास ख्रिश्चन कॉलेजमधून तत्त्वज्ञान या विषयात पदवी घेतली. त्यांनी मद्रास प्रेसिडेन्सी कॉलेज आणि तत्पूर्वी कलकत्ता विद्यापीठात तत्त्वज्ञानाचे प्राध्यापक म्हणून कार्य केले. डॉक्टर राधाकृष्णन एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे बासष्टपर्यंत भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांनी शिक्षण आणि तत्त्वज्ञानाच्या क्षेत्रात आपली छाप सोडली आणि जगभर मान्यता प्राप्त केली. त्यांनी तत्त्वज्ञान आणि भारतीय संस्कृतीवरील अनेक महत्त्वपूर्ण पुस्तके लिहिली आहेत. शिक्षणातील त्यांच्या अतूट योगदानासाठी एकोणीसशे चौपन्नमध्ये भारत सरकारने त्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित केले. त्यांच्या जन्मदिनी म्हणजेच पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिवस म्हणून साजरा केला जातो, ज्यामुळे शिक्षकांचे महत्त्व मानले जाते. डॉक्टर राधाकृष्णन यांच्या विचारांची आणि शिक्षणातील योगदानाची गोडी अजूनही विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना प्रेरणा देते. डॉक्टर राधाकृष्णन यांचे निधन सतरा एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी चेन्नई येथील झाला झाले.
जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.